नमस्कार, मी जितेंद्र डुडी, जिल्हाधिकारी सातारा. साताराचे सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की मागच्या एक वर्षापासून हजारो तासाची मेहनत घेऊन आपण ह्या निवडणुकाची तयारी केलेली आहे. नवीन वोटर जे आहे त्याचे घरीमध्ये जाऊन रजिस्ट्रेशन करून त्याच्या घरीपर्यंत आपण वोटर I D कार्डही पोहोचवले आहे. मागचे सात आठ दिवसापासून प्रत्येक दिवशी आपली यंत्रणा आपल्याला घरीमध्ये येऊन भेट देते आणि आवाहन करते की वोटिंग करावा. उन्हासाठी आपण विशेष काळजी घेतलेली आहे. विशेष पाण्याची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था प्रत्येक पोलिंग स्टेशनमध्ये करण्यात आलेली आहे. आम्ही विनम्रप्रमाणे सर्व सातारा नागरिकांना आवाहन करतो की हा मेहनतला तुम्ही मान देऊन आणि तुमचा जे लोकशाहीचा जे अधिकार आहे त्याचा वापर करून उद्या मोठी संख्येने वोटिंग करावा. जास्तीत जास्त लोकांनी, सर्व लोकांनीच बाहेर येऊन एक तास काढून आणि वोटिंग करावा आणि सातारा जिल्हा जे आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रणी असतो, त्यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये वोटिंग पर्सेंटेजमध्ये सुद्धा सर्वात पुढे ठेवण्यासाठी तुम्ही मदत करावा. धन्यवाद. यात कुठल्याही वोटरला जर कुठल्याही प्रकारची अडचण असेल, समजा की त्याला वोटर I D slip मिळाला नाही आहे, वोटर कार्ड मिळाला नाही आहे, त्याचं लोकेशन कुठे आहे पोलिंग स्टेशनचं त्याची माहिती नाही आहे, तर आपण एकोणीसशे पन्नास वन नाईन फाईव्ह झिरो हा नंबरवर फोन करून माहिती घेऊ शकतात. तुम्हाला इमिडिएटली तुमची माहिती मिळेल आणि तुमची जे काही शंका आहे त्याचे निरा निराकरण केलं जाईल.
मला सर.